मी रमेश नारायण इंगळे, जलचक्र बुद्रुक, तालुका बोदवड. मी या क्षेत्रामध्ये साडेतीन वर्षाच्या अगोदर चंदन लागवड केलेली होती. हे आपले वानखेडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मला रोपं आणून दिले. त्याच्यानंतर वेळोवेळी त्यांची छाटणी आणि जे ड्रिंचिंगसाठी जे औषधे लागतात ते सुद्धा त्यांनी मला लिहून दिले होते. ते मी आणून याच्यावर ड्रिंकिंग केलेली आहे. साडेतीन वर्षाची बाग आहे ही. आता याच्या पुढे मला आणखी दोन एकराची करायचं प्लॅनिंग आहे माझं, कारण भरपूर पिकं घेऊन बघितले मी, पण याच्यामध्ये काही कुठेही काही फायदा दिसला आणि मेहनत जास्त आहे. परंतु याची माहिती आपल्या वानखेडे साहेबांचा एक मी व्हिडिओ बघितला होता आणि त्याची प्रेरणा घेऊन मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. तरीसुद्धा म्हणजे एक वर्ष याच्याकडे माझं थोडंसं दुर्लक्ष झालेलं होतं कोरोना काळामध्ये, परंतु तुम्हाला असं वाटतं की त्याची भरसुद्धा निघून आलेली आहे आणि आता याच्या पुढे चांगली व्यवस्था करून पुढची बाग बी ज्यावेळेस लागवड करणार आहे त्यावेळेस प्री प्लॅनिंग करूनच करणार आहे, कारण याच्यापेक्षा ती बॅग बाग चांगली असेल असं मला वाटते. कारण याच्या अगोदर मला याचा कोणताही प्रकार काही अनुभव नव्हता, परंतु आता हळूहळू जसे जसे दिवस जात आहे तसे यामध्ये काय केलं पाहिजे, काय सुधारणा केली पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीने आपण नियोजन केले पाहिजे हे मला आता कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे पुढील वर्षी आणखी दोन एकर चंदनाची बाग लागवायचा माझा प्लॅनिंग आहे आणि ते मी करणार आहे.